नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. प्रथम सर्व खवय्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिवाळा सुरू होताच सर्व गृहिणींची लगबग सुरू होते. कुणी उडीद लाडू बनवतात, तर कोणी डिंक ना डिंकाचे लाडू बनवतात, तर कोणी आळीवाचे लाडू बनवतात. चला तर मग आज आपण बघणार आहोत डींक नाचणीची गुळपापडी. अतिशय पौष्टिक, कॅल्शियमयुक्त ही गुळपापडी मी नेहमीच बनवते, आज तुमच्यासोबत शेअर करते. साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या कुठल्याही वाटीने घेऊ शकता. इथे मी आमच्या घरातील वाटीने अडीच वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे. डिंकाची आता आपण पावडर करून घेऊयात. आपण इथे कच्चाच डिंक वापरणार आहोत. आता आपण इथे प्लेटला तूप लावून घेऊयात. ही पूर्वतयारी आपल्याला रेसिपी सुरू करण्यापूर्वीच करायची आहे. ठेवलेली आहे. आता कढई आपली गरम झाली, त्यामध्ये आपण हे एक वाटी तूप घेतलेलं, त्यातलं अर्धी वाटी तूप घालूयात. थोडंसं तूप वितळलं की आपण हे वितळलेलं आहे. आपण अडीच वाट्या नाचणीचं पीठ घेतलं होतं ते घालूयात आणि याला मंद गॅसवर आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. नाचणी ही गुणाने थंड आहे. नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे नाचणीचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. तूप आता यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण आता उरलेले तूपही यामध्ये घालूयात आणि पीठ खमंग भाजून घेऊयात. लागलं तर तूप आणखी घालूयात. थंडीच्या दिवसामध्ये नाचणीची गुळपापडी अतिशय पौष्टिक असते. बाळंतिणीलाही ही गुळपापडी खायला देतात. याने कंबरदुखी कमी होते, हाडांना मजबूती येते, हाडे बळकट होतात आणि डिंक हा कॅल्शियमचा नॅचरल सोर्स आहे. पीठ आपलं आता छान भाजायला लागलेलं आहे. हळूहळू त्याला तूपही सुटायला लागलेलं आहे. आपण हे पीठ अगदी मंद गॅसवर भाजतोय, त्यामुळे पीठ भाजायला वेळ लागेल.
सुगंधही हळूहळू छान सुटायला लागलेला आहे. आता आपलं छान भाजून झालेलं आहे, असं तूप सुटलेलं आहे पिठाला. आता आपण यामध्ये घालूयात ही डींक पावडर. आणि याला दोन तीन मिनटं भाजून घेऊ आणि एक टेबलस्पून खोबरं घालूयात. डींक कसा फुलण्याचा आवाज येतोय तडतड. आता हा डींक आपला पूर्ण फुललेला आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि थोडंसं याला थंड होऊ देऊयात आणि मग नंतर गूळ घालूयात. आता जर गूळ घातला तर गुळपापडी आपली कडक होते. आपले आता पाच मिनटं झालेले आहे आणि मिश्रणही थोडं थंड झालेलं आहे. यामध्ये घालूयात वेलची पूड, मिक्स करून घेऊयात. गूळ घालूयात. एक वाटी गूळ छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे चिक्कीचा गूळ वापरलेला नाही, साधाच गूळ वापरलेला आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊयात छान. गूळ आता आपला छान वितळलेला आहे. यामध्ये आपण आता प्लेटमध्ये ओतून घेऊ. तूप लावलेल्या तूप लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घेऊयात. याला वाटीने थापून घेऊयात. गुळपापडी आपली थापून झालेली आहे. आता आपण हिला कट करून घेऊयात आणि थंड झाले की वड्या काढून घेऊयात. गुळपापडी आपली कट करून झालेली आहे. आपण हिला पूर्णपणे थंड होऊ देऊ आणि मग या वड्या काढूयात, नाहीतर वड्या मोडतील. चला तर मग मैत्रिणींनो, कशी वाटली नाचणीची गुळपापडी? आरोग्यवर्धक, शक्तिवर्धक, हाडांना बळकटी देणारी, नक्की करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. वड्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण एक एक वडी का वडी काढून घेऊयात. मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत आणि क्रिस्पी पण झालेल्या आहेत.
आणि तोंडात विरघळेल अशी ही वडी झालेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.